धार्मिक, वैज्ञानिक, आयुर्वेदिकदृष्ट्या खूप महत्त्वाचे आणि तितकेच प्रभावी असे ब्रह्मकमळ हे पार्वती मातेच्या विनंतीवरूनच याची उत्पत्ती झाली असे पुराणात सांगितले आहे. असे म्हटले जाते की गणपती बाप्पाचे शिर जेव्हा बसवण्यात आले तेव्हा याचाच उपयोग केला गेला असं म्हटलं जातं. तर हे फूल जुलै ते सप्टेंबर महिन्यात उमलतात. हे पांढऱ्या रंगाचे फूल असते व उमलताना यात शिवपिंडीचा आकार दिसतो. हे फूल महादेवांना अर्पण करतात. हे फूल सहज बाजारात मिळत नाही व ते इतर फुलांप्रमाणे सदैव बहरत नाही किंवा येत नाहीत. तर हे उमलण्यासाठी वर्षभर वाट बघावी लागते. हे वर्षातून एकदाच उमलते. हे फूल ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचे आहेच, परंतु हे फूल औषधीदृष्ट्या आणि वास्तू वास्तुशास्त्रानुसार सुद्धा खूप उपयोगी आहे. हे फूल भगवान विष्णू यांच्या नाभीतून तयार झाले असं म्हणतात. हे फूल खरेदी विक्री केलं जात नाही किंवा कोणी भेट म्हणून दिलं तरच ते लाभदायी ठरते असं म्हटलं जातं. हे फूल रात्री उमलतात, हे याचं वैशिष्ट्य आहे. हे फूल आपल्या मुख्य दरवाजावर लावावे, याने घरात वाईट शक्तींचा प्रवेश होत नाही. हे फूल उमलल्यानंतर याची पूजा केली जाते. या फुलास हळदी, कुंकू, फूल, तांदूळ वाहून धूप, दीप लावला जातो, आरती केली जाते. हे फूल देवघरात देवाला अर्पण केलं जाते. याच्या घरात हे फूल उमलतात त्यांच्यावर भगवान ब्रह्मांचा आशीर्वाद आहे असं म्हटलं जातं व ते भाग्यशाली मानले जातात. तसेच हे फूल औषधीदृष्ट्या देखील तितकेच महत्त्वाचे आहे. या फुलापासून कॅन्सरवर औषधे बनवली जातात. तसेच खूप जुना खोकला असेल किंवा तापेसाठी याच्यावर औषधी बनवली जातात. त्याचबरोबर याचे अनेक औषधी उपयोग देखील आहेत. अनेक रोगांवर याची औषधे बनवली जातात. हे फूल फुलताना यामध्ये शिवलिंग, त्रिशूळ, पिंड अशा प्रकारचे आकार दिसतात. हे फूल अतिशय पवित्र मानले गेले आहे व ते विशेषतः भगवान महादेवांना अर्पण केले जाते. याने मनोकामना लवकर पूर्ण होतात, कारण महादेवांना हे फूल अतिशय प्रिय आहे. तसेच हे फूल ज्या घरात असते तेथे आनंद, सौभाग्य, समृद्धीचा वास असतो. यात नकारात्मक गोष्टीपासून संरक्षण मिळते. या फुलामुळे घरामध्ये सकारात्मकता येते, वाईट शक्ती दूर राहतात, वातावरण शुद्ध व पवित्र राहते. तसेच हे ब्रह्मकमळ घरात लावावे कुठे? तर हे घराच्या मध्यभागी ठेवावे किंवा घराच्या दक्षिण पूर्व दिशेला म्हणजेच आग्नेय दिशेला लावावे. तसेच कमी उन्हात ते ठेवावे. जास्त ऊन असेल त्या ठिकाणी हे ठेवू नये.
ते खराब होऊ शकते कारण ते थंड ठिकाणी चांगले वाढते. तसेच याचे पान लावले जाते. कुंडीत किंवा जमिनीमध्ये दोन तीन इंच आत हे पान लावले जाते. कमी पाणी याला लागते. तसेच लावल्यानंतर ते एक ते दीड महिन्यांमध्ये वाढू लागते. याची चांगल्या प्रकारे काळजी घेतल्यास ते चांगले वाढते व फुलं देखील भरपूर व चांगली येतात. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.